Nagpur जिल्ह्यात सावनेर विधानसभा निवडणूक अवघ्या 1-2 महिन्यांवर येऊन ठेपली आहे. आचारसंहिता कधीही लागू होऊ शकते. अशावेळी काहींनी आतापासूनच नागरिकांपर्यंत जनसंपर्काची तयारी सुरू केली आहे. यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून जीवतोडे गुरुजी यांचे तर उत्तमभाऊ कापसे यांचे दुसरे नाव समोर आले. जनतेचे काय मत आहे पाहूया स्पेशल रिपोर्ट.
काही दिवसात म्हणजे सावनेर विधानसभेमध्ये जंगी लढत होणार आहे. त्याकरिता अनेक लोक उतरले आहे की आम्हाला आमदारकीची सीट भेटली पाहिजे आणि अनेक लोकांची खुशी खूप होऊन राहिली बाकी काँग्रेस, BJP, आम आदमी पार्टी वगैरे. तर तुमचा दौरा आणि कोणाला जाऊ शकते, तुमचं मत कोणाला काय होऊ शकते?
उत्तमराव कापसे.
आता ज्या सावने म्हणजे समोर जे इलेक्शन येणार आहे कोणतं आमदारकीचं हो, तर ते त्याच्यामध्ये काँग्रेस, BJP आणि शिवसेना आहे.
विधानसभा. हां, विधानसभा. हं,
तर त्याच्यातपैकी BJPकडून काही रामराव मोहाडे, आणखीन ते काही लोक उभे आहे, काँग्रेसमधून अनेक लोक आहे आणि शिवसेनेकडून तुम्हाला कोण आवडते आहे?
हं, हं. उत्तमभाऊ कापसे.
नमस्कार, मी मंगेश उराडे. सावनेर तालुक्यात आणि विधानसभेची जोरदार समोर निवडणूक होणार आहे. त्याकरता आम्ही खुरसगाव या गावाशी आलेलो आहे. तर आपण जाणून घ्यावा. तर काकाजी, कोण नवीन उमेदवार तुम्हाला आवडते आहे?
हां. उत्तम कापसे.
त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी सरळ सांगितलं उत्तमजी कापसे असं त्यांच्या म्हणण्यात आलेलं आहे. काही जुळलेले आहे. तर उमेदवार, नवीन फ्रेश उमेदवार कोण आवडते आहे तुम्हाला?
उत्तम कापसे.
तुमचं काय?
उत्तमजी कापसे.
तर आता आम्ही या चा चर्चावर नांदूर या गावात पोचलो आहे. तर काका मिळाले. काकाचं वय अनेक कितीतरी वर्ष, तुमचं किती वर्ष आहे?
75 4.
75-76 वर्षाचे आहेत ते. तर आगामी निवडणुका ते <clears throat> आणि सावनेर विधानसभेचे इलेक्शन आहे, त्याकरता काँग्रेस, BJP, Shiv Sena आहे. तर आपण आपलं मत कोणाकडे जाईल?
आपलं मत शिवसेनाच आहे आपलं.
नाव नाव उत्तम
उत्तम कापसे.
सांगा.
उत्तम कापसे.
जुळलेले आहे आपल्यासोबत, ते सांगते या वय किती आहे, कसं आहे, तर कोण निवडून येणार म्हणता तुम्ही?
उत्तम भाऊ.
काकू मावशी आहे तुम्ही,
उत्तम भाऊ.
आणखी इकडे आहे.
उत्तम भाऊ. उत्तम भाऊ.
कोण?
उत्तमभाऊ कापसे.
इलेक्शन समोर आहे, अनेक लोक उड्या मारत आहे आणि त्या अनुषंगाने काँग्रेस, भाजप, शिवसेना आणि आम आदमी पार्टी, तुम्हाला चेहरा कोणता आवडते आहे?
उत्तम भाऊ कपसे.
चांद.
हो.
तर दादा जुळले आहे, आपण काय करता?
आम्ही तर कास्तकार माणसं आहे.
शेतकऱ्याचा मुलगा आहे.
हो.
तर तुम्हाला तर माहीत आहे आता समोर इलेक्शन आहे आमदारकीचं, तर आमदार कोण होऊन झाला पाहिजे तुम्हाला असं वाटतंय? नवीन चेहरा.
आमचं मत तर सगळ्यासाठी आहे, पण उत्तमभाऊ कापसे ठीक आहे.
सावनेरचे उत्तमभाऊ कापसे मला आवडते.
तर काकाजी आहे, छान आहे, त्यांचा स्वभाव छान आहे. तर कोण अच्छा लगेगा आपको उम्मीदवार नया वाला?
उत्तम उत्तम कापसे.
भाऊ कुठून आले तुम्ही?
कुरसगाववरून.
तर उत्तम भाऊ आवडते का तुम्हाला?
हो, आवडते ना.
म्हणजे आमदार बनण्याची बाकी नाही.
हो, म्हणले पाहिजे ना.
आता उमेदवार म्हणून तुम्हाला उत्तम भाऊ कापसे हे आवडेल का?
हो.
उत्तम भाऊ कापसे तुम्हाला चालते का?
हो, चालते.
काकू, मावशी, आजी हे सर्वजण इथे उपस्थित आहे. तर तुमचं मत काय?
उत्तमभाऊ कापसे.
आता आम्ही अवघ्या काही सेकंदामध्ये, मिनिटामध्ये कोतोंडा निमतलाई या गावात पोचलो आहे. काय सांगते, काय म्हणतात, काय तिकडले लोक, काय जनता आहे, काय कौल आहे ते आपल्याला जाणून घेऊया. तर आपल्याला जुळलेले आहे काही बाबूजी, हे जे येणारे इलेक्शन आहे आमदारकीचं, तर कोणाचा कौल वाटते तुम्हाला?
आतापर्यंत जे आमदार झाले हा सावनेर कळमेश्वर विधानसभाचे, ते सर्व त्यांनी कोणतंच काम केलं नाही, कोणती फॅक्टरी आणली नाही, कोणत्या रोजगाराची संधी दिली नाही. आता नव्यानं कोणाला तरी आमच्या इथं उभं केलं पाहिजे. हां, आणि आता सक्षम नेतृत्व माझ्या डोळ्यासमोर तर उत्तमभाऊ कापसे दिसतात आणि त्यांचं मला नेतृत्व खूप बरं वाटून राहिलं. त्यांना जर तिकीट मिळाली तर उत्तमच होईल असं माझं मत आहे. आणि ते तडबडीचे आहे, यंग आहे आणि त्यांचा थोडासा जनसंपर्क अजून तगडा झालेला आहे. हा रामटेक लोकसभामध्ये आता ज्या निवडणुका झाल्या रामटेक लोकसभेच्या, त्यावेळेसच त्यांना तिकीट व्हायला पाहिजे होती, परंतु उबाठानं त्यांना तिकीट दिली नाही. त्याच्यामुळे ह्या वेळेस तरी कळमेश्वर आणि सावनेर विधानसभामध्ये त्यांना हे तिकीट द्यायला पाहिजे असं माझं सर्वांचं मत आहे.
शेतकरी आहे, हे शेतकरी आहे, तर तुमचं काय मत आहे? कोण?
उत्तम भाऊ कापसे. नवीन चेहरे पाहिजे, नवीन चेहरे.
काका, तुमचं काय मत आहे?
उत्तमभाऊ कापसेच.
दादा, तुमचं काय मत आहे?
उत्तम भाऊ कापसे चालेल, नवीन चेहरा आहे आणि यंग आहे, त्याच्यामुळे चालेल.
काका, तुमचं मत आहे?
उत्तम भाऊ कापसेलाच उभे केलं पाहिजे असं आमचं मत आहे.
तुमचं मत काय आहे?
नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे असं आमचं मत आहे.
तर कोण नाव?